NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. एसटी कर्मचाऱ्यांचा संप मागे, पगारात 6,500 रुपयांची वाढ. शहादा येथे शिक्षक दिन अन्याय दिन म्हणून साजरा. शहादा शहरात गणेशोत्सवाच्या तयारीला रंग, घरगुती सजावटीच्या साहित्याची बाजारात मागणी वाढली. nandurbar जिल्ह्यात शबरी घरकुल योजनेअंतर्गत 27 हजार घरे होणार मंजूर. साक्री येथे युनियन बँकमध्ये 5 लाखांची चोरी, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. जिल्हा आरोग्य स्त्री परिचारिकांचे विविध मागण्यांसाठी निवेदन. आता सविस्तर बातम्या. राज्य परिवहन मंडळाच्या एसटी कर्मचाऱ्यांनी 2 दिवसांपासून सुरू केलेले काम बंद आंदोलन अखेर मागे घेतले आहे. एसटी सेवा राज्यभर ठप्प झाल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि एसटी कामगार संघटना यांच्यात सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. या बैठकीनंतर एसटी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेत असल्याची घोषणा केली. राज्य सरकारने त्यांच्या पगारात 6,500 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच गुन्हे दाखल झाल्यामुळे बडतर्फ केलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे एसटी कर्मचारी संघटनांनी समाधान व्यक्त केले आहे. पगारवाढीच्या निर्णयानुसार 2021 मध्ये ज्यांना 5,000 रुपयांची वाढ मिळाली होती त्यांच्या पगारात आता 1,500 रुपयांची वाढ होणार आहे. 4,000 रुपयांची वाढ मिळालेल्या कर्मचाऱ्यांना पगारात 2,500 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तर 2,500ची वाढ मिळालेल्या कर्मचाऱ्यांना आता 4,000 रुपयांची वाढ मिळणार आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरात शिक्षक दिनाच्या निमित्ताने कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांनी अन्याय दिन म्हणून आंदोलन केले. शिक्षकांच्या मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्याने या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. कनिष्ठ महाविद्यालयातील पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार दीपक गिरासे यांना निवेदन सादर केले. राज्यातील शिक्षकांच्या समस्यांवर तोडगा काढला जात नसल्याने आणि वारंवार आश्वासनानंतरही कोणतीही ठोस अंमलबजावणी होत नसल्यामुळे शिक्षक महासंघाने यावर्षीच्या शिक्षक दिन कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. महासंघाच्या निवेदनात मागण्या मांडण्यात आल्या आहेत, ज्यात जुनी पेन्शन योजना लागू करणे, अनुदानातील वाढ आणि इतर सेवा सुविधांचा समावेश आहे.
प्रथमतः सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा शिक्षक दिवस आम्ही कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक लोक जी आहेत ही सर्व अन्याय दिवस म्हणून साजरा करत आहोत. याच्या मागचे कारणं अशी आहेत की आमच्या विविध मागण्या ह्या प्रलंबित आहेत. गेल्या जवळपास 7 ते 8 वर्षापासून आम्ही सातत्याने मागणी करतो आहे, परंतु सरकार आमच्याजवळ बैठकीला बसतं, सर्व प्रकारचे आश्वासनं देतं आणि आमच्या संप मागे घेऊन आम्हाला आश्वासित करतं की तुम्हाला सर्व तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या संपूर्णपणे आम्ही पूर्ण करणार आहोत. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की एका बाजूला भारत सरकार हा डिजिटलायझेशनकडे चालला आहे आणि माझे जे सहकारी बंधू आहेत जे IT विषयावर काम करून राहिलेले आहेत, बरीचशी लोकं तर अशी आहेत की ती आता रिटायरमेंटला आलेली आहेत आणि आजपर्यंत त्यांच्या कुठल्याच प्रकारचं समायोजन म्हणा किंवा कुठल्या प्रकारचं त्यांच्या वेतन हे देण्यात आलेलं नाही आहे. हा एक प्रमुख मागणी आमची त्या ठिकाणी आहे. जुनी पेन्शन योजना जी आहे ही जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू व्हायला पाहिजे. लाडकी भाऊ चालते, लाडका भाऊ चालतो, लाडकी बहीण चालते, मग लाडका शिक्षक का म्हणून चालणार नाही? हा महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे जे शिक्षक माझे बंधू भगिनी या ठिकाणी जॉबला लागलेले आहेत, परंतु त्यांना देखील कुठल्या तरी अटी शर्ती लावायच्यात आणि त्यांना आजपर्यंत त्यांनी पेन्शन लागू केलेलं नाही.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada शहरात गणेशोत्सवाच्या जल्लोषात घरगुती सजावटीच्या साहित्याची जोरदार विक्री सुरू झाली आहे. बाजारपेठेत सजावटीच्या विविध साहित्यांच्या मोठ्या प्रमाणावर मागणी वाढत आहे. मूर्ती सजावट, फुलांच्या माळा, प्रकाश व्यवस्था आणि रंगबेरंगी कागदांपासून बनवलेल्या वस्तू बाजारात उपलब्ध असून नागरिक उत्सवाची तयारी जोरात करत आहेत. तसेच हरतालिका व्रताच्या निमित्तानेही बाजारात विशेष साहित्य विक्रीसाठी आले आहे. स्त्रिया या व्रतासाठी लागणारे साहित्य खरेदी करत असून या सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारात चैतन्य वाढले आहे. विक्रेतेही या मागणीला प्रतिसाद देत सजावटीच्या साहित्याचा पुरवठा वाढवत आहेत. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. शबरी घरकुल योजनेअंतर्गत nandurbar जिल्ह्यात 27,000 घरे मंजूर करण्यात येणार आहेत. या योजनेचा लाभ आता नगरपालिका हद्दीतही मिळणार असून आदिवासी बांधवांना घर मिळवण्यासाठी मोठी मदत होईल, असे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयात शबरी घरकुल योजनेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
nandurbar जिल्ह्यातील शबरी घरकुल योजना राबवित असताना काही छोट्या छोट्या अडचणी येत होत्या. त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आज मी nandurbar प्रकल्प आणि तोदा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांची आज मी या ठिकाणी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं आमचे डिजिटल सर्टिफिकेट मागत होते. त्या डिजिटल सर्टिफिकेटची गरज नाही अशा पद्धतीचं डायरेक्शन दिल्या. काही ठिकाणी 8अ चा फॉर्म मागत होते, त्याची गरज नाही म्हणून मी त्यांना सांगितलं, कारण त्याच्यामध्ये 8अ चा अर्ज असला तर त्या ठिकाणी डायरेक्ट त्याला घर आम्हाला मंजूर करता येतं. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे 8अ चा अर्ज आहे त्यांनी ते 8अ चा अर्ज देतील. ज्यांच्याकडे 8अ चा अर्ज नाही, ग्रामपंचायतने लिहून दिलं की आमच्याकडे जागा उपलब्ध आहे, त्यांनी लिहून दिलं तरी आपल्याला त्याला घर देता येईल. आणि त्यांनी लिहून दिलं जागा नाही आणि 8चा अर्ज नाही तरीसुद्धा आपल्याला त्याला जमीन विकत घेऊन त्याला आपल्याला त्या ठिकाणी जागा देता येईल. त्याच्यामुळे सुलभ होईल आणि जे जे पात्र आहेत त्यांना आपल्याला घरं देता येईल. प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी फॉर्म भरताना लोकांनी पूर्वी घर घेतलेले आहे तरीसुद्धा घरात कोणाच्या तरी नावानं अर्ज करायचे आणि घर घ्यायचं हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये काही तालुक्यांमध्ये आढळून येत आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आता घर मंजूर करायचं पात्र आहे किंवा अपात्र आहे हे ग्रामसेवकच्या स्तरावरून ते पाठवतील आम्हाला. पात्र असेल तेच अर्ज त्याने पाठवतील. त्याने एखादा अपात्र असताना पात्र म्हणून त्याने पाठवलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही ग्रामसेवकावर राहील. तर आम्ही जे काही अर्ज करायचे आहे ते ताबडतोब अर्ज त्यांनी करायचे आणि 10 तारखेपर्यंत आलेले अर्ज सर्व आमच्याकडे पाठवायला सांगितले आहे. आणि आमच्याकडे आल्यानंतर 15 तारखेच्या आत आम्ही या सर्व अर्जांना मंजुरी देऊन त्यांचे निधी वितरित करणार आहोत.
Bureau report, NDT news. Sakri शहरातील युनियन बँकमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एका ग्राहकाची पिशवी कापून 5 लाख रुपये लंपास करण्यात आले आहेत. हा प्रकार दिवसाढवळा घडल्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. चोरीची घटना बँकेच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून चोरटे अद्याप पसार झाले आहेत. बाबूलाल नारायण गैवडे, वय 80, राहणार कावठी, तालुका साक्री यांच्या तक्रारीवरून 2 अज्ञात व्यक्तींविरुद्ध साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू आहे. NDT news bureau, Sakri. Nandurbar जिल्ह्यातील आरोग्य उपकेंद्रांमध्ये कार्यरत अंशकालीन स्त्री परिचारिकांनी त्यांच्या विविध मागण्या मांडण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांना निवेदन सादर केले. स्त्री परिचारिकांनी किमान वेतन वाढ, अंशकालीन पदनामात बदल आणि प्रसूती रजा मंजूर करण्यासह विविध मागण्या मांडल्या आहेत. या परिचारिकांना स्वच्छता, लसीकरण, डिलिव्हरीनंतर साफसफाई यासारख्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, मात्र त्यांना कमी वेतन मिळते. स्त्री परिचारिकांनी किमान वेतन 21,000 रुपये मिळावे, अंशकालीन नाव बदलण्यात यावे, तसेच ज्येष्ठतेनुसार परिचर पदावर नियुक्ती देण्यात यावी अशा मागण्या केल्या आहेत.
माझं नाव शारदा भरत पाटील. मी पाडोदा PSCला काम करते. मी माझी नेमणूक अशी झालेली आहे. मी 93पासून काम करत आहे. तर 93पासून म्हणजे तेव्हा आम्हाला 200 रुपये होते. 200 रुपये मी काम केलेलं आहे. तर आज सरकारला आमची काही दयाच पण येत नाही. तर आता 200 रुपयावर काम केलेलं, तर आता पुढे माझे किती दोन म्हणजे आता कमीत कमी माझे 10 वर्ष राहिले असतील, तर 10 वर्षामध्ये मला काहीतरी सरकाराकडनं मिळायला पाहिजे. तर मग अशी आमची अपेक्षा आहे. तर आम्हाला सरकारने 21,000 रुपये मानधन द्यायलाच पाहिजे, आमचे गणवेश द्यायला पाहिजे, आमचे ओळखपत्र द्यायला पाहिजे. तर सरकारला आमची दया देत नाही. आम्ही मुंबईला जातो, आम्ही ठाण्याला जातो, तिथं आम्ही आमचे मोर्चे काढतो, सर्व काही करतो. आता पुण्याला, नाशिकला मोर्चे चालू आहेत आमचे, पण सरकारला आमची दयाच नाही येत. तर यायलाच पाहिजे आम्हाला. तर 50 रुपये रोजवर काम करणारे महिला तर आता 100 रुपये रोजावर काम करते. 100 रुपयामध्ये काय भागतं आता? आता मी गरीब स्त्री आहे, मी विधवा आहे. विधवा आहे तर माझं निरीक्षण कसं घ्यायचं? माझ्या गोळ्या औषधी आणायची का काय करायचं? बीपीला BP sugar वगैरे असते, त्याला पैसे पाठवायचे का पोटाला खायचे? आम्ही काय करायचं? आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो आम्ही.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.